यूट्यूब व्हिडिओ स्क्रिप्ट मराठी शीर्षक सुचवणी: रेप्चर अगदी जवळ आहे, प्रेरित महिंद्र वेताल यांचं सामर्थ्यशाली दर्शन. एक इंट्रो. पहिल्या वीस ते तीस सेकंदात गंभीर आणि दयाळू आवाजात, बंधूंनो आणि भगिनींनो, आज मी जे सांगणार आहे ते माझ्या जीवनातील एक फार खोल दर्शन आहे. हे ऐकून कदाचित तुमचे डोळे उघडतील, पण हा संदेश प्रभूची चेतावणी आणि प्रेमाचा आर्त आवाज आहे. वेळ फार जवळ आली आहे. रेप्चर कुठल्याही क्षणी होऊ शकतो. दोन मुख्य संदेश, दर्शन आणि बायबल. मी दर्शनात पाहिलं, मी कळीसियाच्या दारावर उभा होतो आणि लोकांना आत घेत होतो. माझा भाऊ आला आणि ती स्त्रीसुद्धा आली, जिच्याशी मी आधी चुकीचं नातं जोडलं होतं. मी सगळ्यांना आत घेतलं आणि दार बंद केलं आणि अचानक संपूर्ण कळीसिया डोळ्याच्या पापण्या लवते तोच आकाशात उडून गेली. बायबल सांगतं, कारण प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि आपण जे जिवंत आहोत ते त्यांच्याबरोबर ढगांवर उचलले जाऊ. एक थेस्सलनीक अध्याय चार वचन सोळा ते सतरा. हे दर्शन स्पष्टपणे रेप्चरचं चिन्ह आहे, पण त्याचवेळी ही एक चेतावणी देखील आहे. मी अनुभव केलं की पवित्र आत्मा माझ्यापासून दुःखी झाला, कारण मी लग्नाबाहेर पापात पडलो होतो. वरदान आणि सामर्थ्य राहिलं, लोक बरे होत होते, पण माझ्या आतली शांती आणि समाधान हरवलं. बायबल म्हणतं, देवाच्या पवित्र आत्म्याला दुःखी करू नका. इफिस अध्याय चार वचन तीस. याचा अर्थ पवित्र आत्मा पापात सहभागी होत नाही. आपण पापात पडलो तर आत्मा आपल्याला सोडत नाही, पण त्याच्याशी आपली संगती तुटते आणि हा आवाज आहे की आपण खऱ्या पश्चात्तापाकडे वळावं आणि तयार व्हावं. तीन वैयक्तिक आवाहन. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू मला आणि तुम्हालाही बोलावत आहेत. पाप सोडा, पवित्र जीवन जगा. वरदानांपेक्षा पवित्र आत्म्याशी संगतीला जास्त महत्त्व द्या, कारण वेळ फार जवळ आहे. रेप्चर अचानक होईल. हे दर्शन शाप नाही, हे प्रभूचं प्रेमळ चेतावणीचं दान आहे. येशू म्हणतोय, माझ्या लेकरा, तयार रहा, कारण मी लवकरच येत आहे. चार कॉल टू ॲक्शन. व्हिडिओचा शेवट. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल तर लगेच हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल वाजवा, जेणेकरून अजून लोक जागे होतील आणि त्या महान दिवशी कोणीही मागे राहणार नाही. रेप्चर अगदी जवळ आहे. मी प्रेरित महिंद्र वेताल हा संदेश तुम्हाला देवाच्या करुणेतून सांगत आहे. येशूच्या नावाने, आमेन.